नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण नागपंचमी स्पेशल आत्र्यावरचे पोळ्या म्हणजे कानोले बनवत आपण आत्र्यावरचे, आणि त्याच्यासोबत आपण खीर बनवणार आहोत केशर घालून सन्या. अगोदर आपण खीर तयार करून घेऊ. त्यासाठी हे बघा, मी हे कण्या घेतलेल्या आहे, तांदळाच्या कण्या आहे. ह्या लवकर शिजायला आपल्याला मदत होते म्हणून मी कण्या घेतलेल्या आहे. आणि 4-5 पाण्याने धुवून सन्या छान पाण्यामध्ये भिजू घालून ठेवलेली होती मी एखादी घंटा आपल्या कण्याला. तुम्ही तांदूळ पण घेऊ शकता याऐवजी. आता याला आपण एका गंजामध्ये काढून घेणार आहोत पाण्यासहितच. कुकरमध्ये आपल्याला लावून घ्यायचं याला 5-6 शिट्टी होऊ देतपर्यंत छान पाणी टाकून घेऊ. हे बघा, 2 वाट्या पाणी घातलेलं आहे मी. या वाटीनं मी 1 वाटी कणी घेतलेली आहे आणि ह्या वाटीनं 2-2.5 वाट्या पाणी घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. थोडासा मीठ घालून घेऊ आपण चव येण्यासाठी आपल्या खिरीला. मिठाला छान मिक्स करून घेऊ आपण. मीठ टाकलेला होता आपण, त्याला छान पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता याला आपण कुकरमध्ये लावणार आहोत. कुकरमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. त्यामध्ये आपण ठेवून घेऊ. एक स्टँड ठेवलेला आहे बघा असं. तर यामध्ये आपण ठेवून घेऊ आपला खीर शिजवण्यासाठी. यावर झाकण ठेवून घेऊ एक छोटासा प्लेट. याला 5-6 शिट्या करून घेणार आहे मी कुकरला. आता आपली खीर शिजतपर्यंत पीठ तयार करून घेऊ आपण कानोल्याचं. मीठ टाकून घेऊ आपण अर्धा चमचा, थोडासा तेल, तर छान भिजवून घेऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे. थोडासा तेल लावून आपण ठेवून देऊ 5-10 मिनटं रेस्ट करासाठी. झाकण लावून ठेवून देऊ आता 5-10 मिनटं आपण. आता आपण कानोले तयार करून घेणार आहोत. आत्रावाच्या पोळ्या पण म्हणतात. छान एकदा मोडून घेऊ आपण कणकेला. हे बघा, छान नरम झालेली आहे कणक आपली. एवढा गोळा तयार करून घ्यायचा.
बघा अशा प्रकारे तयार करून घेऊ. थोडं पीठ लावून घेऊ आता आपण, लाटून घेऊ आता. अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. त्याला आपण तूप लावणार आहोत थोडंसं. तुम्ही तेल पण लावलं तरी चालेल. असं ठेवून घ्यायचे एकावर एक, असं ठेवायचं आहे. बस असं तयार करून घ्यायचं आहे त्रिकोण पोळीचा. अशा प्रकारे तयार करून घेऊ सर्व पोळ्या. आता आपले कानोले तयार झालेले आहे. हे बघा सर्व तयार करून घेतलेले आहे मी. आता आपण आतरावर शिजवणार आहोत. हे बघा एक गंज ठेवलेला आहे मी, त्यात पाणी टाकून घेतलेलं आहे मी गंजामध्ये. एक चाळणी ठेवलेली आहे अशा प्रकारची, त्यावर आता आपण कानोले ठेवणार आहे. हे बघा असे ठेवून घ्यायचे. त्यावर झाकण लावून घेऊ आता आपण. आता झाकण खोलून पाहू आपण. हे बघा मस्त झालेले आहे. एकदा पलटून घेऊ आपण याला, आपल्या कानोल्याला सर्व दोन्हीकडूनही छान शिजले गेले पाहिजे म्हणून. आता 5-6 मिनटं झालेले आपले पलटून सन्या. हे बघा मस्त झालेले आहे. काढून घेऊ आता आपण. काही वेळ लागत नाही तयार व्हायसाठी, झटपट तयार होते. खायला मस्त लागते पण खिरीवर हे. तर दुसरं पण ठेवून घेऊ आपण.
तसेच सर्व तयार करून घेणार आहे मी. तोपर्यंत आपण खीर तयार करून घेणार आहोत. हे एका साईडला ठेवून देणार आहे मी गंजा आपला. हे बघा, आपली खिरीचा तयार झालेला आहे. 5-7 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे मी कुकरमध्ये. छान छान रवीनं घोटून घेऊ आपण, हे छान बारीक करून घेऊ, मिक्स करून घ्यायचं आहे छान. यामध्ये आपण दूध घालणार आहोत. आता एक वाटी दूध टाकलेलं आहे मी. छान पुन्हा घोटून घेऊ चांगलं. पुन्हा अर्धी वाटी दूध टाकून घेऊ. साखर घालून घेऊ. 1.5 वाटी साखर टाकलेली आहे मी. छान मिक्स करून घेऊ. याला आपण शिजवायला ठेवणार आहोत. गॅस लावून घेतलेला आहे. थोडं शिजवून घेऊ आपण आता खिरीला आपल्या. थोडं पाणी पण घालणार आहे मी, एक वाटी केशर घालून घेऊ आपण. पाण्यामध्ये भिजू घालून ठेवला होता मी केशरला आपल्या, ते घालून घेऊ. छान कलरही येते आणि छान टेस्ट पण चांगली येते. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत आता. थोडेसे बदाम घेतलेले आहे मी, काप करून घेतले बदामाचे, ते घालून घेऊ. किसमिस टाकून घेऊ. हे बघा, एवढे किसमिस टाकत आहे. काजू टाकून घेऊ. छान होऊ देऊ आता आपण थोडंसं सतत हलवत राहायचं आहे, आता खाली लागते आपली खीर, खाली लागली नाही पाहिजे, नाही तर चव बदलते. असं हलवत हलवतच तयार करून घ्यायची आपली खिरीला.
छान अशी प्लेन झालेली आहे बघा, मस्त. तर यामध्ये आपण विलायची पावडर घालणार आहोत. एक चमचा घातलेला आहे मी, छान टेस्ट यासाठी. आपली खीर तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा आपले कानोले पण तयार झालेले आत्रावरचे. आता सर्व करून घेऊ आपण. हे बघा असे छान तयार होतात. काढून दाखवत आहे तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे छान तयार होते, छान पातळ असे. खिरी बरं खायला मस्त वाटते. वरून थोडे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. बदाम टाकून घेत आहे मी, ते छान काप करून घेतले होते बदामाचे. थोडीशी चाळोळी, थोडं तूप घालून घेऊ. माझ्या आत्रावरचे कानोले आणि खीर कशी झाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माझी इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.